सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र.तांभेरे. कालचा तिसरा मुक्काम नगर ह्या नगर MIDCमध्ये होता आणि ढगे पाटील ह्या ठिकाणाहून आता आपण निघालेलो आहोत. आपण हे पाहत आहात संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा, श्रीक्षेत्र.तांभेरे ते पंढरपूर.
चिंतनाचा शिवा पुरीच बी. तुकया बंधू म्हणे भावा मज निरवावे देवा. न धरे उदास माझी
तिसरा मुक्काम नगर MIDCमध्ये झाला असून आता दिंडी पंढरपूरकडे निघालेली आहात. आपण हे दृश्य पाहत आहात.
माय बाप बंधू जन तुझी सोयरा सज्जन. तुका म्हणे तुझ विरहित कोण करेल माझे हित.
जय श्रीराम.
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी,
पायी गरुडाचे पायी,
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी.
अण्णा दादा निघले का आता पंढरपूरला? चालले. तो हरी आणावा तो हरी, तो आणावा तो हरी. मग दीनाचे उद्धरी, आणावा तो हरी, आणावा तो हरी, आणावा तो हरी.
माया लक्ष्मीच्या हाती, लक्ष्मीच्या हाती, आले का कोळती,
आले का कोळती,
आले का कोळती,
आले का कोळती.
आणावा तो हरी, आणावा तो हरी, आणावा तो हरी, आणावा तो हरी,
हरी आणावा तो हरी.
वेगी आणावा तो हरी,
तुका म्हणे शेषा, तुका म्हणे शेषा,
तुका म्हणे शेषा, तुका म्हणे शेषा.
जागे करा ऋषिकेशा,
करा ऋषिकेशा,
जागे करा ऋषिकेशा.
करा ऋषिकेशा.
वेगे आणावा तो हरी, आणावा तो हरी, वेगे आणावा तो हरी, आणावा तो हरी,
आणावा तो
बाहेर जाऊ दे, बाहेर जाऊ दे.
वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी.
मला जाऊ दे.
मज दिना ते उद्धरी, मज दिना ते उद्धरी, वेगे आणावा तो हरी, आणावा तो हरी, वेगे आणावा तो हरी, आणावा तो हरी.
वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी.
म्हणा.
ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई पंढरीचे आई.
ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई,
ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
इकडं वा, इकडं बघा आधी.
विठाबाई माझे पंढरीचे आई.
भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, आणि चंद्रभागा.
भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा.
भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीचा गंगा,
भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणी गंगा.
भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीचा गंगा.
भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणी गंगा.
भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा.
भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा.
सहित
रोड झाला का डायरेक्ट आपल्या घरात आता फिरून जावं लागतंय ना असं.
बाई.